तर सलग 4 ते 5 वर्षापासून आंबडवे राज्यमार्गाचं काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असतानाच दरवर्षी पावसाळ्यात या रस्त्यावरून प्रवास करणे अवघड होत असतं. अशीच काहीशी परिस्थिती रात्री निर्माण झाल्याचं काल पाहायला मिळालं. रात्री अवकाळी पावसाच्या जोरामुळे या राज्यमार्गावरती चिखल झाला. आता प्रवास करणं त्यामुळे कठीण झालं. सदर राज्यमार्गाचं काम अपुरं असून ज्या ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या त्या ठिकाणी ठेकेदाराने पूर्णतः रस्ताच गायब केल्याने प्रवासी वर्गाला अपघाताला सामोरं जावं लागतंय. अनेक दुचाकी वाहने स्लिप होऊन अपघात होत आहेत. सदर राज्यमार्गाचे काम हे नियोजन शून्य कारभार पद्धतीने करण्यात येत असतानाच कामाचे ठेकेदार अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी करत असून त्यांच्यावरती अधिकारी वर्गाचे लक्ष नसल्याने आणि यांचेच साटेलोटे असल्याने या निकृष्ट दर्जाच्या कामावरती कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे शासन या राज्यमार्गावरती लक्ष घालणार की नाही असा प्रश्न जनसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. तर याबाबत मनसे कार्यकर्ते यांनी या प्रवासादरम्यान पाहिलेली अवस्था भयानक असून यावरती पावसाळ्यात रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दिला.
जय महाराष्ट्र. मी मुस्तकीम काडुनकर, मंडणगड तालुका उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आंबावडे ते राजीवाडे हा रस्त्याचा रुंदीकरणचा काम चालू आहे. आम्ही अनेक वेळा यांच्याशी संपर्क साधून यांच्याशी चर्चा करण्यात आली होती की बाबा, जेवढा तुमच्यापासून झेपल तेवढाच तुम्ही रुंदीकरण करा, तेवढाच तुम्ही काम पूर्ण केल्यानंतर पुढचा टप्पा करा, परंतु ते ऐकले नाही. आज मंडणगडपासून तर जवळजवळ महाडच्या त्या जुई तुरीलपर्यंत एवढा रस्ता खोदलेला आहे आणि हा मधीच पाऊस आला. पाऊस आल्यानंतर यांची खरी परिस्थिती काय आहे, एवढी बिकट परिस्थिती झाली की मोटरसायकलवाल्यांची स्लिप मारत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत, मोटरसायकल वाल्यांचा अपघात होत आहे. फोर व्हीलरची देखील ती परिस्थिती आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय की काय परिस्थिती करून ठेवली आहे, सर्व चिखलाचं राज्य करून ठेवलेलं आहे. अनेक वेळा यांच्याशी संपर्क समजावून देखील हे काय बोलले की आम्ही पावसाच्या अगोदर करू, पावसाच्या अगोदर करू. पण आम्ही बोलत होतो की बाबा, पाऊस हा कधी पण पडेल, का की उन्हाळा असा होता, गरमी अशी परिस्थिती होती, समोर आलेली होती की बाबा हे कधीही पाऊस पडू शकते, परंतु हे ऐकले नाही. ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आज अपघात होत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत किंवा मोटरसायकल स्लिप होत आहेत, ह्यांना जबाबदार कोण? आज मी पनली स्टॉपजवळ आहे फक्त आणि फक्त ह्या कारणासाठी की बाबा मोटरसायकल आणि फोर व्हीलरसाठी पाट रस्त्याने त्यांनी जावं, का की शेनाल मार्गे जर गेले तर ते शेनालपर्यंत पोचणार नाही, ह्याची खात्री आम्हाला आहे. म्हणून आम्ही आज पनली स्टॉपजवळ आहोत. परंतु काय करायचं यांचं? ह्यांच्यावरती कारवाई नको व्हायला का?